न्यायालयाबाहेर लाखोंचा जमाव ताटकळत बसलेला असतो, वाट बघत असतो, न्यायाची नाही तर त्यांच्या देवमाणसाच्या दर्शनाची. आत न्यायाधीश निकाल वाचतात, बाहेर लाखोंची गर्दी जाळपोळ करायला आणि शहर उद्ध्वस्त करायला तयार असते. आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी असतो तो एक स्वयंघोषित देव माणूस, मेसेंजर ऑफ गॉड. ही गोष्ट आहे संत गुरमीत राम रहीम सिंगजी इन्सान यांची. आजची गोष्ट ही श्रद्धेबद्दल नाहीये, आजची गोष्ट आहे सत्तेबद्दल. आजची गोष्ट अशा साम्राज्याबद्दल आहे जी पीडितांना शांत करते आणि न्यायव्यवस्थेची सीमा टेस्ट करते. चॅप्टर 1, एका प्रेषिताचा उदय. डेरा सच्चा सौदाची सुरुवात ही कुठच्याही स्कॅन्डलपासनं किंवा कुठच्याही वादग्रस्त गोष्टीमध्ये मुळीच झाली नाही.
ओके.
1948मध्ये जेव्हा हरियाणामधल्या सिरसा या गावात डेरा सच्चा सौदाची स्थापना झाली तेव्हा ती एक स्पिरिच्युअल आणि तरीही सुधारणावादी अशी एक चळवळ होती, ज्यांचं काम होतं की जातीव्यवस्थेला नाहीसं करणं, व्यसनाधीनतेला नाहीसं करणं आणि समाजाला एकत्रित आणणं आणि एक सुधारलेला आणि तरीही स्पिरिच्युअली इन्क्लाइंड असलेला समाज घडवणं.
हं. ओके. बरं. ओके.
अनेक दशकं म्हणजे जवळजवळ 1948 पासून ते 1990 पर्यंत अविरतपणे, पण तरीही आपण ज्याला बिलो the radar म्हणतो तसं शांतपणे या संस्थेचं काम चालू असतं.
हं. ओके.
1990ला मात्र त्यांच्या कामामध्ये, त्यांच्या संस्थेच्या अस्तित्वामध्ये ओव्हरनाईट आणि आमूलाग्र बदल होतो.
बरं.
जेव्हा त्यांचे दुसरे नेते शाह सतनाम सिंग यांचा मृत्यू होतो आणि त्यांच्या मृत्यूनंतर या संस्थेची, डेरा सच्चा सौदाची जबाबदारी जाते गुरमीत राम रहीम सिंगजी यांच्यावर.
हं. ओके.
20 वर्षाचे त्या काळी अत्यंत डायनॅमिक असलेले हे गृहस्थ, ते आल्या आल्या पहिले आपलं नाव सर्वसमावेशक करण्यासाठी संत बाबा गुरमीत राम रहीम सिंग जी इन्सान असं करतात, ज्याच्यात सर्वधर्म समभाव दिसतो.
हं. हं. ओके. हं.
शेवटी मी एक माणूस आहे, कुठच्याही धर्माचं असलं तरी शेवटी आपण एक माणूस आहोत, असा मेसेज देण्याचा प्रयत्न करतो.
ओके.
आणि आत्तापर्यंत लोकी जे काम चाललेलं असतं या डेराचं, ते सडनली वेगळ्या लेव्हलला नेलं जातं.
हं. ओके. रडारवरती येतात म्हणजे.
येस, आणि कारण मोठ्या प्रमाणात त्यांचे मेळावे होतात, शक्ती प्रदर्शन आपण ज्याला म्हणतो राजकीय प्रकारची ती होतात, फिल्म प्रोडक्शन सुरू केलं जातं,
ओके. हं. ओके. म्हणजे फुल फ्लेज्ड बिझनेस सारखंच.
फुल फ्लेज बिझनेस सारखं. तू इनफॅक्ट त्यांची वेबसाईट बघितलीस तर तुला दिसेल की त्यांच्या वेबसाईटमध्ये असंख्य गिनीस वर्ल्ड रेकॉर्ड्सच्या नोंदी आहेत.
ओके. हां. Guinness World.
हो, आणि म्हणजे खरं तर वेगवेगळ्या प्रकारचे ते वर्ल्ड रेकॉर्ड्स आहेत.
हां.
म्हणजे सगळ्यांनी मिळून असा लार्जेस्ट ड्रॉपलेट बनवला रेड कलरचा टू प्रमोट ब्लड डोनेशन.
बापरे!
अशा प्रकारचे गिनेस वर्ल्ड रेकॉर्ड्स आहेत. सो बेसिकली जे काही संस्थेचं काम लोकी चालू होतं त्याला त्यांनी एका प्रोडक्शनचं स्वरूप दिलं आणि सडनली ग्रँड्युअर त्यात आणलं गेलं.
बरोबर.
त्यांचे फॉलोअर्स त्यांना पिताजी म्हणायला लागले आणि बाहेरच्या लोकांच्या, अगेन तू म्हणालास तसं, रडारवर सडनली हे आले.
ओके. हं, हं.
लोक त्यांच्याकडे कधी कुतूहलाने, कधी थट्टा म्हणून, कधी आदर म्हणून, कधी हे काय चाललंय असं म्हणून वेगवेगळ्या नजरेने बघत होते.
हं. हां. बरं.
पण त्यांच्या आश्रमात ज्या काही गोष्टी चालू होत्या त्याबद्दल बोलायचं धाडस मात्र कुणातही नव्हतं.
हं. बरं. असं काय घडायचं याचा अर्थ?
That is the story.
Okay.
Chapter 2, सत्ता उलथवणारं ते एक पत्र. पिताजींची सत्ता आता अमर्याद होत चाललेली, पण असं वाटत असताना एक पत्र जे हाताने लिहिलेलं होतं, निनावी होतं, इनफॅक्ट त्याच्या खाली सहीही सुद्धा नव्हती, असं एक 3 पानांचं पत्र पंजाब हरियाणा हायकोर्ट आणि तेव्हाचे पंतप्रधान यांच्या ऑफिसमध्ये हे पत्र पाठवलं जातं.
हं. बरं. हं. बरं.
त्याच्या काही प्रती ह्या छुप्या पद्धतीने त्या हरियाणामध्ये, चंदीगडमध्ये हळूच सर्क्युलेट केल्या जातात.
हं.
ते पत्र कुणी लिहिलेलं असतं याचा उलगडा कुणालाच आत्तापर्यंतही झालेला नाहीये.
ओके.
पण त्या पत्रात असं लिहिलेलं असतं की आम्ही डेऱ्यामध्ये राहणाऱ्या महिला आहोत आणि आमच्यावर अत्याचार केले जात आहेत.
हं. बापरे!
या पत्रात कुठल्याही प्रकारचे मेटॅफॉर्स नव्हते.
हं.
होता तो 100% सच्चेपणा आणि स्पष्टपणा.
बरं.
त्या पत्रात पुढे असं म्हटलं जातं की तरुण महिलांना रात्री उशिरा बोलवण्यात येतं, त्यांच्यावर अत्याचार केले जातात आणि त्यांनी नकार दिला तर त्यांना देवाकडून शिक्षा होईल अशी धमकी दिली जाते.
हं. बापरे!
धमक्या, भीती, दडपशाही, त्यांना गप्प बसायला लावणं आणि पुन्हा अत्याचार अशी सायकल डेरामध्ये राहणाऱ्या अनेक महिला, अनेक तरुण महिला रोज सहन करत आहेत.
बरं. बापरे!
आणि हे सगळं त्या पत्रात लिहिलेलं होतं.
बापरे!
या पत्राची दखल सुदैवाने थोडी उशिरा का होईना पण 2002 साली सप्टेंबरमध्ये उच्च न्यायालयाने घेतली.
हं. हं. ओके.
पण तरीही काही काळ पुढे मागे होत होत CBIला चौकशी करण्याचे आदेश हरियाणा उच्च न्यायालयाने दिले.
हं. ओके.
जेव्हा इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं तेव्हा CBIना असं किंवा त्या इन्व्हेस्टिगेटर्सना असं लक्षात आलं की त्यांच्याशी बोलायला कुणीच तयार होत नाही.
हं. बरं, म्हणजे असं ओपनली कोणीच बोलणार नाही.
ओपनली प्रोटेक्शन देऊन स्लायली, शांतपणे, जणू काही होतच नाहीये अशा पद्धतीचं त्यांना प्रथमदर्शी तरी रिस्पॉन्सेस मिळतात.
काहीच नाही म्हणजे. हां. ओके.
जवळजवळ 200 महिलांचे ते इंटरव्ह्यूज घेतात.
200?
त्याच्यापैकी मॅक्झिमम महिला ह्या म्हणतात की आम्हाला काहीच माहिती नाही.
हं.
काही महिला असं म्हणतात की हे सगळं खोटं आहे, असं काही घडतच नाहीये.
बरं.
ज्या महिला थोडंफार बोलायचं धाडस दाखवतात त्यांचं पण म्हणणं असंच असतं की आम्ही आमच्या देवाविरुद्ध काही बोलू शकत नाही.
हं. देवाविरुद्ध?
हो, कारण त्या व्यक्तीचं देवत्व हे त्या डेरामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाने स्वीकारलेलं असतं.
बापरे!
काहीतरी करून त्यांनी ज्या 200 महिला इन्व्हेस्टिगेट केलेल्या असतात त्यापैकी 18 महिलांकडनं त्यांना काहीतरी सुरुवातीचं काहीतरी जुजबी माहिती मिळते.
हं. हं.
पण जसजसं त्यांचं इन्व्हेस्टिगेशन पुढे जातं त्या 18पैकी 16 महिला काही ना काही कारणं काढून इदर आपलं पहिलं स्टेटमेंट बदलतात किंवा असं काही घडलंच नाहीये सांगतात किंवा पुन्हा बोलायला नकार देतात.
हं. बरं.
शेवटी उरतात त्या मात्र 2 महिला आणि अजून एक तिसरा असिस्टंट.
ओके.
ह्या 3 लोकांची स्टेटमेंट्स मॅजिस्ट्रेट समोर रेकॉर्ड केली जातात.
ओके.
या तिघांपैकीही जो असिस्टंट असतो ज्यांनी हे स्टेटमेंट दिलेलं असतं तो ट्रायल सुरू झाल्यावर आपलं स्टेटमेंट मागे घेतो आणि म्हणतो की पोलिसांनी माझ्याकडनं हे टॉर्चर करून स्टेटमेंट काढून घेतलेलं आहे.
हं. बापरे!
मला रात्रभर त्यांनी डांबून ठेवलं, मला खाणं-पिणं दिलं नाही आणि म्हणून माझ्याकडनं बळजबरीने हे स्टेटमेंट त्यांनी लिहून घेतले, असं ॲफिडेव्हिट तो कोर्टात सादर करतो.
हं. बापरे!
पण कितीही दडपशाही, दमदाटी होत असली तरी या 2 साध्वी महिला ज्या असतात त्या महिला मात्र आपल्या मतावर ठाम राहतात, आपल्या गोष्टींवर ठाम राहतात.
त्या तशाच आहेत.
कित्येक राऊंड्स ऑफ क्रॉस क्वेश्चनिंग त्यांचं होतं, पण तरीही त्यांची स्टोरी इकडची तिकडे हलत नाही.
हं. हलत नाही.
त्यांनी सांगितलेल्या तपशिलामध्ये बरेच डिस्टर्बिंग डिटेल्स असतात, जसं की कसं सिस्टमॅटिकली तरुणींना आयसोलेट केलं जातं.
जसं? बरं.
त्यांना असं एकांतात अशा पद्धतीने ठेवलं जातं की त्यांना वाटतं की हा एकच मार्ग माझ्याकडे मोकळा आहे किंवा त्यांना कुठल्याही प्रकारची इमोशनली व्यक्त होण्याची वाटच न देणं, आयसोलेट करून त्यांना कंट्रोल त्यांच्यावर करणं, त्यांचं फिजिकल आणि सायकोलॉजिकल कंडिशनिंग करणं टॉर्चर करून, सामाजिक बहिष्कार घातला जातो.
बरं. ओके. बरं. हो, हो. बरं.
जर जराही डिसओबिडियन्स त्यांनी केला तर लगेच मोठ्या प्रमाणावर सामाजिक बहिष्कार त्यांच्यावर घातला जातो आणि ह्या जोडीला सातत्याने त्यांच्यावर होणारे लैंगिक अत्याचार,
हं. हं. सहन करावं लागतं.
ह्या सगळ्याबद्दल त्या 2 महिला ज्या साध्वी असतात त्या डिटेल्ड स्टेटमेंट देतात आणि त्या स्टेटमेंटच्या बेसिसवर 2007मध्ये फायनली एक चार्जशीट दाखल केली जाते.
हं. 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 ओके.
376 म्हणजेच बलात्कार आणि 506 म्हणजे क्रिमिनल इंटिमिडेशन, दमदाटी करणं, बळजबरी करणं यासाठी.
बरं. हां. बरोबर. ओके.
आता तुला हे पण वाटेल की फक्त ह्या दोघी साध्वींच्या सांगण्याच्या बेसिसवर ही केस उभी राहिली का?
वरच कसं काय? हो.
तर ते पत्र जे फिरलेलं त्या पत्राने काहीतरी जादू केली नाही आणि that brings us to chapter 3.
हं. बरं.
Chapter 3, 1 रुपयाचा पेपर, करोडोंचं साम्राज्य आणि गमावलेला जीव. त्या महिलांचं जे निनावी पत्र असतं ते असंच सर्क्युलेट होत होत एका रामचंद्र छत्रपती नावाच्या पत्रकाराच्या हाती जातं.
हं. बरं.
तो पत्रकार त्याचं एक म्हणजे संध्याकाळी पब्लिश होणारं एक त्याचं वृत्तपत्र असतं, ज्याचं नाव आहे पुरा सच.
हं. पुरा सच.
येस. आणि जिथे मोठमोठी हिंदी किंवा तिथली रिजनल मेनस्ट्रीम मीडिया जेव्हा ठरवून काही कव्हर करत नाही, इनफॅक्ट जोपर्यंत त्यांचं कन्व्हिक्शन ऑर्डर आलं नाही तोपर्यंत एकही निगेटिव्ह रिपोर्ट मीडियानी दाखवला नाही.
हं. मीडियाने दाखवलंयस.
इनफॅक्ट त्यांच्या फिल्म्सची पब्लिसिटी ही अनेक हिंदी इंग्लिश मासिकांमध्ये आणि अनेक हिंदी इंग्लिश TV शोजमध्ये खूप मोठ्या पद्धतीने झाली.
बरं. म्हणजे प्रॉपर पॉवरफुल होतं ते.
प्रॉपर पॉवरफुल आणि सगळे ग्लोरी उदो उदो करत होते त्यांच्या.
बरोबर.
कोणी देव माणूस होता आणि त्याच्या पॉप्युलॅरिटी ही कुठच्याही आत्ताचे आपण जर बॉलिवूडचे मेन ॲक्टर्स म्हटले तर त्यांच्या तुलनेची पॉप्युलॅरिटी या माणसाला मिळालेली आणि त्याच्या विरुद्ध उभा राहिला हा एकटा माणूस रामचंद्र छत्रपती.
देव माणूस होता तो लोकांसाठी. हं. हां. बापरे! हं. ओके.
आणि त्याचं वृत्तपत्र जे 1 रुपयात मिळायचं, पुरा सच.
भेटायचा. हं.
आणि हे वृत्तपत्र लोकांनी मोठ्या प्रमाणात विकत घेतलं, कारण त्याच्यामध्ये ते अख्खं पत्र त्यांनी छापून आणलेलं.
हं. वॉव!
आणि त्याला हळूहळू मग धमक्या यायला लागल्या, कारण आता हळूहळू लोकं त्याच्याबद्दल बोलायला लागलेले, प्रश्न विचारायला लागलेले.
हं. बरोबर. बरोबर.
आणि असं झालं की त्याला जसजशा धमक्या आल्या तसतसं तो अजून पेटून उठला आणि त्यांनी अजून इन्व्हेस्टिगेशन करायला सुरुवात केली.
ओके.
त्यांनीच CBIचीही मागणी केली आणि मग CBI येऊन त्यांच्याही तपासाला वेग आला.
हं. वाह!
पण तरीही त्यांचा पाठलाग होणं, त्यांना धमक्या येणं, त्यांच्या घरच्यांना धमक्या येणं, ह्या गोष्टी सुरूच होत्या.
हं.
आणि तो भयानक दिवस उजाडला 24 ऑक्टोबर 2002चा, जेव्हा रोजप्रमाणेच रामचंद्र छत्रपती हे आपल्या घरातून आपल्या ऑफिसमध्ये जायला निघाले.
ओके. हं.
एव्हाना दुर्दैवाने त्यांना सवय झालेली की लोक कोणीतरी आपला पाठलाग करतायत.
हं.
तसंच त्या दिवशीही त्यांचा पाठलाग मोटरसायकलवरून 2 तरुण करत होते.
बरं.
पण इतर दिवसांपेक्षा हा वेगळा होता. हा नुसताच पाठलाग नव्हता, तर ते त्यांच्या हातात शस्त्र होती आणि ऑफिसच्या काही अंतर दूरच 5 गोळ्या त्यांच्यावर झाडून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला.
हं. बापरे! हं. बापरे!
त्या हल्ल्यातनं ते त्या क्षणी गेले नाहीत, पण जबर जखमी ते झाले, खूप मेजर दुखापत झाली.
हं. हं.
दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं.
ओके.
26 दिवस त्यांच्या डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले त्यांचा जीव वाचवण्यासाठी.
बापरे! 26.
26 दिवस. पण अखेर 21 नोव्हेंबर 2002 साली त्यांचा मृत्यू झाला.
बापरे!
पोलिसांना त्यांचं स्टेटमेंट मिळालं नव्हतं, पण आता जनतासुद्धा पेटून उठलेली. आता लोकांना कळत होतं, तिथलं जे पत्रकारांचं असोसिएशन होतं त्यांना कळत होतं की हे चाललेली गोष्ट बरोबर नाही आहे.
हं. हं. नाही.
लोक एक एक करून आवाज उठवत होते, लोक एक एक करून पुरावे गोळा करत होते, सीबीआयला मदत करत होते की काहीतरी करून न्यायदेवतेपुढे न्यायालयात खटला चालू होईल आणि शेवटी या माणसाला शिक्षा होईल.
हं. शिक्षा होईल.
पण जरी सीबीआयची चार्जशीट दाखल झाली असली तरी न्यायापर्यंतचा प्रवास हा सोपा नव्हता, कारण न्यायदेवता आणि यांच्यामध्ये उभी होती ती असंख्य लोक.
हं. बरोबर. त्यांचे फॉलोअर्स.
येस.
हं.
चॅप्टर 5, देव माणूस विरुद्ध न्यायदेवता. 2007मध्ये सीबीआयची चार्जशीट दाखल झाली.
हं.
त्याच्यामध्ये बलात्कार आणि क्रिमिनल इंटिमिडेशनचे चार्जेस होते.
ओके.
कोर्टमधून समन्स आलं तेव्हा परिस्थिती अशी होती की जर त्यांना साक्ष देण्यासाठी किंवा कुठच्याही आरोपीला आपल्या खटल्यासाठी कोर्टात उभं राहणं गरजेचं असतं, तसं त्यांना कोर्टापर्यंत आणलं जरी तरी लाखोंच्या संख्येने त्यांचे भक्तगण हे कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण करतील.
हं. बरोबर. हातात घेतील. बरोबर.
त्यामुळे त्यांची 140 तारखांपर्यंत ट्रायल चालली.
140 तारक.
येस. 40 विटनेसेस एक्झामिन केले गेले, क्रॉस एक्झामिन.
बापरे!
त्याच्यापैकी बरेच जण हे त्यांनी आयत्या वेळेला आपलं स्टेटमेंट बदललं, काही जण स्टेटमेंटला टिकून राहिले, पुरावे गोळा झाले.
हो का? ओके.
ह्या तारखांमध्ये एकदाही त्यांना फिजिकली कोर्टात आणलं गेलं नाही.
ओके.
जर त्यांना कोर्टाकडनं समन्स इश्यू करण्यात आलं किंवा जर कोर्टाकडनं आदेश देण्यात आला की पुढच्या तारखेला काहीही करून तुम्ही याच, तर त्यांच्याकडनं फक्त एक स्टेटमेंट यायचं की मी आलो तर माझे भक्तगण या शहराची काय अवस्था करतील त्याची जबाबदारी तुम्ही घ्या.
हं. हं. हां. बापरे! म्हणजे एवढं मगरूर.
एवढं मगरूर ही धमकी झाली एका प्रकारची.
बरोबर, न्यायव्यवस्थेला.
त्यामुळे काहीही करून त्यांच्या विरुद्ध कसे पुरावे आणायचे, तर ह्या दोन साध्वी होत्या ज्यांनी बलात्कारांच्या केसमध्ये त्यांच्या विरुद्ध पुरावे दिले आणि एक माणूस तयार झाला खुनाच्या खटल्यामध्ये त्यांच्यावर साक्ष द्यायला, आणि तो माणूस होता खट्टा सिंग, जो त्यांचा ड्रायव्हर होता.
हं. बरोबर. साक्ष द्यायला. ओके. ओह! म्हणजे बाबाचा ड्रायव्हर.
येस.
वॉव!
त्या ड्रायव्हरनी स्वतः अनेक वेळा फोनवर त्यांना बोलताना ऐकलेलं आणि प्लॅन करताना ऐकलेलं या रामचंद्र छत्रपतींच्या मृत्यूबद्दल, आणि त्यांच्यावर खुनाचीही ट्रायल सुरू झाली.
बरं. ओके. ओके.
दुसऱ्या बलात्काराच्या केसमध्येही मी म्हटलं तसं त्या दोन मुलींच्या स्टेटमेंटनुसार चार्जशीट दाखल झाली, ती चार्जशीट ॲक्सेप्ट झाली. 2008 ते 2017 इतका वेळ ती ट्रायल सुरू राहिली.
10 वर्ष.
हो.
आणि फायनली तारीख ठरली निकालाची 25 ऑगस्ट 2017, की ह्या तारखेला निकाल दिला जाणार.
हं. बरं. निकाल घेणं.
आत्तापर्यंत एकही दिवस त्यांना कोर्टात आणलं गेलं नव्हतं, पण ह्या तारखेला मात्र त्यांना काहीही करून आणावं लागणारच होतं.
बापरे! हं.
पण खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी त्यांचे समर्थक गोळा केले आणि काहीही करून या न्यायालयाच्या कार्यामध्ये व्यत्यय आणता येईल ह्याचा प्रयत्न त्यांनी केला.
गोळा केले. हं.
25 ऑगस्ट 2017ला जेव्हा हा निकाल देणार होते त्याच्या 2 दिवस आधीपासूनच, म्हणजे आत्तापर्यंत आपल्या भारतामध्ये खूप राजकीय लोकांच्याही ट्रायल्स झाल्या, खूप पुढाऱ्यांच्याही झाल्या, पण इतका भीषण प्रसंग कधी आला असेल असं वाटत नाही.
हं. बरोबर.
2 दिवसाआधीपासूनच, म्हणजे साधारण 23 तारखेपासनं, 22च्या मध्यरात्रीपासूनच तब्बल 25,000 पोलीस हे त्या एरियामध्ये तैनात होते.
बापरे! हां. 25,000.
पोलीस, 200 पॅरामिलिटरी ऑफिसर्सच्या तुकड्या होत्या.
बापरे! बापरे!
सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं सैन्याची मदत मागवली गेली.
बापरे!
गस्त घालत होत्या या पॅरामिलिटरीच्या 200 तुकड्या. बसेस आणि ट्रेन्स ज्या चंदीगड हरियाणा एरियामध्ये येणार होत्या त्या 3-4 दिवसासाठी कॅन्सल केल्या गेल्या.
बापरे!
सरकारी हॉस्पिटल्समध्ये जे कोणी स्टाफ होते, डॉक्टर्स होते, त्या सगळ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या. It was almost like a state emergency.
बापरे! हो ना.
Panchkula, Patiala, Sirsa, Bathinda, Moga, Muktsar आणि चंदीगड या प्रिडॉमिनंटली एरियांमधलं इंटरनेट कनेक्शन कापण्यात आलं आणि तिकडे फ्लॅग मार्चेस सतत होत गेले, की सेफ्टी ड्रिल्स झाले, नागरिकांना कशा पद्धतीने कंट्रोल करायचं, म्हणजे अगदी इमर्जन्सी State जशी असते तसंच झालं.
हं. कापण्यात आलं. बापरे! हो. Emergency state.
सेंटरकडनं ती मिलिटरीची पण मदत आली.
बापरे!
25 ऑगस्टला पण एवढं सगळं करूनही कोर्टाबाहेर हजारो लोकांची गर्दी होती.
बरं.
आणि फायनली तो डिसिजन आला. कोर्टाने त्यांना गिल्टी वर्डिक्ट दिला.
वॉव!
त्यांना शिक्षा काय हे अजून सांगितलं नव्हतं, की म्हणजे किती वर्षाची शिक्षा, काय सेंटेन्सिंग, पण गिल्टी आहे हे मात्र सांगितलेलं.
हं. ठरलेलं.
आणि आता त्यांना पंचकुलामधल्या त्यांच्या आश्रमापासनं रोहतकच्या जेलमध्ये न्यायचं होतं.
नेण्याचं.
त्यांना नेण्यासाठी आता परत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न.
बरोबर.
आता हा कन्व्हिक्टेड रेपिस्ट आहे, त्याला नेण्यासाठी एकतर हे सगळे शहरात जाळपोळ जी सुरू होती त्यांनी इतकं भीषण स्वरूप घेतलेलं की सरकारी सगळ्या गाड्या ज्या होत्या त्या जाळून टाकल्या गेल्या.
हो. हो. जाळून टाक. बापरे!
अनेक कोटी रुपयांच्या संपत्तीचं नुकसान झालं. एवढंच नाही तर 38 लोकांनी आपला जीव गमावला.
बापरे! 38 लोकांनी म्हणजे त्याला कन्व्हिक्ट केलं म्हणून लोकांनी जाळपोळ केला आणि त्याच्यात नागरिक गेले.
जाळपोळ केल्या आणि या दंगलीमध्ये 38 नागरिकांनी आपला जीव गमावला.
बापरे!
का तर एका कन्व्हिक्टेड रेपिस्टसाठी.
सॅड.
त्यांना त्यामुळे कुठच्याही प्रकारचे कायदा सुव्यवस्थेचे अतिप्रसंग होऊ नयेत म्हणून सरकारी खर्चातनं त्यांना त्यांच्या आश्रमातनं रोहतकच्या जेलपर्यंत एअरलिफ्ट करण्यात आलं हेलिकॉप्टरमधनं.
हं. गुन्हेगाराला एअरलिफ्ट नाही करून नेलं.
येस. एवढंच नाही तर त्यांना काय म्हणतात, त्यांची प्रेफरन्स म्हणू किंवा हे, त्यांची जी हनीप्रीत नावाची असिस्टंट होती, तिला त्यांच्याबरोबर जेलपर्यंत त्या एअरक्राफ्टमध्ये बसून जाण्याची परवानगी दिली गेली.
हं. बरं. बापरे!
तिच्या विरुद्धही गुन्हे होतेच, त्यांचा तपास चालू होताच.
म्हणजे हां.
नंतर तिलाही वेगळ्या तुरुंगात पाठवण्यात आलं.
ओके.
पण तिला त्यांची सोबत करता यावी म्हणून तिलाही त्या जेलपर्यंत पोहोचवण्यात आलं. तिने तर इनफॅक्ट पिटिशन केलेली की जर मला शिक्षा झाली तर मलाही त्यांच्याबरोबर त्यांच्या जेलच्या कोठडीत ठेवण्यात यावं.
हं. बापरे! काय अंधभक्त म्हणजे
अंधभक्त आणि म्हणजे कायदा हे काही नाहीच अशा पद्धतीच्या रिक्वेस्ट केल्या गेल्या.
नाहीच.
ते जेलमध्ये असताना त्यांना सेंटेन्सिंग करण्यात आलं.
बरं.
जेलमध्ये विशेष अदालत भरवली गेली, विशेष न्यायालय भरवलं गेलं, कारण अर्थात त्या जेलच्या बाहेर त्यांना काढू शकत नाही, त्यामुळे विशेष जज होते.
ओके. शकत नाही. हं.
ते जेलमध्ये जाऊन त्यांनी सेंटेन्सिंग केलं आणि त्यांना 2 बलात्कारांसाठी 10 वर्षाच्या 2 अशा 20 वर्षाची शिक्षा देण्यात आली.
बरं. बरं.
त्यानंतर 2 वर्षांनी त्याच जेलमध्ये परत एक न्यायालय बसवलं, जेव्हा या खून खटल्यामध्ये त्यांना लाईफ इम्प्रिझनमेंट देण्यात आली.
देण्यात आले.
हे साधारण 2019 साली होतं.
ओके. बापरे!
आता ते 20 वर्ष अधिक that life imprisonment अशी शिक्षा ते आत्ता त्यांची जेलमध्ये चालू आहे.
imprisonment. हो. भोगतायत.
त्याचशिवाय 400 अजून वेगवेगळ्या केसेस त्यांच्या विरुद्ध चालू आहेत आत्ता, ज्याच्यापैकी काही पैशांनीची फसवणूक केल्याची आहे, काही जबरदस्ती नसबंदी केल्याच्या केसेस आहेत, काही अशाच लैंगिक अत्याचाराच्या केसेस आहेत.
फाईल्ड आहेत. बापरे! हं. बापरे!
अशा 400 वेगवेगळ्या केसेस त्यांच्या विरुद्ध चालू आहेत.
बापरे!
2017मध्ये जेव्हा ते जेलमध्ये गेले तेव्हापासनं आत्ता 2025 पर्यंत, शेवटचं ऑगस्ट 2025मध्ये होतं, आत्तापर्यंत तब्बल 350 ते 400 वेळा परोल फर्लोमध्ये येऊन बाहेर आलेले आहेत.
हं. हं. बापरे!
लोकं त्यांचे व्हिडिओज यूट्यूबवर खूप कॉन्स्टंटली अपलोड होत आहेत, लोकं ते फॉलो करतायत.
हं.
त्या एरियामधल्या सगळ्या पॉलिटिकल पार्टीज आहेत ज्या त्या डेरा सच्चा सौदाला सलग सतत जाऊन भेटी देतात, त्यांच्या मंचावर दिसतात अजूनही.
अजूनही? बापरे!
असं इंग्लिशमध्ये म्हणतात की someone won the battle but someone won the war.
बरोबर.
So न्यायदेवता ही छोटीशी लढाई जरी जिंकली असेल तरी दुर्दैवाने त्यांची जे फॉलोअर्स होते ते हे वॉर जिंकले आणि न्यायदेवता कुठेतरी मागे राहिली.
बरोबर. म्हणजे त्यांनी जोक केलाय न्यायव्यवस्थेचा. एक तर तो परोलवर बाहेर आहे.
बाहेर येतोय, त्याचे अंधभक्त जे आहेत ते आहेतच. जे लोक तो व्हिडिओ टाकतोय YouTubeवरती, जो माणूस आहे रेपिस्ट, जो माणूस आहे मर्डरर आणि त्याला फॉलो करतायत. आणि त्यावरती अजून एक हाईट म्हणजे पॉलिटिकल पार्टीज पण त्याला त्याच्या सपोर्टच्या द्वारे चालू आहेत. म्हणजे त्याचाच आशीर्वाद आहे त्या लोकांना तसं पाहिलं तर. म्हणजे मला कळत नाही आपल्या देशामध्ये अशा धार्मिक गोष्टींना किंवा म्हणजे धार्मिक गोष्टी कुठली आली की माणसं लगेच डोळ्याला एक काळी पट्टी लावून घेतात आणि सगळं तो माणूस म्हणेल तसं वागणार मी आणि स्वतःचं डोकं बाजूला काढून ठेवतात आणि त्याच्यानुसार वागायला जातात.
आणि त्यांच्या कन्व्हिक्ट झाल्याच्या विरोधात इतका मोठ्या प्रमाणात व्हायलन्स होतो, ज्याच्यात 38 लोकांचा जीव जातो.
जीव जातो.
हे म्हणजे काय पद्धतीने विचार करतात किंवा विचार करतात की नाही, का त्यांचं इतक्या पद्धतीने ब्रेन वॉश केलं जात आहे? ही असाक्षरतेमुळे होणारी गोष्ट आहे का ही कशामुळे होणारी गोष्ट आहे? हे नाही कळत. हे इतक्या पद्धतीने अंधश्रद्धा पसरली जाते आणि त्याच्यामुळे इतकं नुकसान होतंय.
म्हणजे मला हेही नाही कळत की जे सुशिक्षित लोकं आहेत, ते लोकं अशा बाबा, ढोंगी बाबा किंवा प्रवचन देतात असे कुठेतरी जाऊन, त्यांच्या मागे कसं काय जाऊ शकतात? म्हणजे मी आत्ता एक केस पाहिलेली सेम, की पुण्यातले कपल आहेत. त्यांनी त्यांचं एक लहान बाळ होतं, जे स्पेशल किड आहे. त्याला स्पेशल आहे तो म्हणून त्याला काही लिमिटेशन्स आहेत. तर त्यांनी एका ढोंगी बाबाकडे गेले त्याला घेऊन आणि मी गंमत नाही करत आहे, बट त्यांनी आत्तापर्यंत 14 कोटी रुपये त्या बाबाला दिले, त्याच्या मागे घातलेत आणि त्यांना आत्ता कळलंय जाऊन की तो बाबा ढोंगी होता.
बापरे! बापरे!
आणि त्यांनी त्या पॅरेंट्सला असं कन्व्हिन्स केलं की तुमच्या बाळाच्या अंगामध्ये 1947च्या वेळेस एक शंकराचार्य वारले होते आणि ते त्यांचं आत्मा त्याच्यामध्ये आहे, तर आपल्याला हे करावं लागेल.
अरे बापरे! बाप! सो श्रद्धा एक लिमिटपर्यंत समजू शकतो, पण जेव्हा एवढे ठळक पुरावे आहेत, जेव्हा न्यायालय म्हणतंय, जेव्हा इतके ब्लॅक अँड व्हाईटमध्ये हे पुरावे आपल्याला दिसतायत, तरीही ते अमान्य करून डोळ्याला पट्टी बांधून अशा प्रकारे विश्वास ठेवणं ही एक गोष्ट आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन इतका मोठ्या प्रमाणात व्हायलन्स करणं, I think इथे समाज म्हणून आपण खूप मोठ्या पद्धतीने हरलोय.
बरोबर. आपण मागे पडलोय असं मला वाटतं समाज म्हणून. आपण जेवढे पुढारलोय, पुढारलोय म्हणतोय ना, आपण खरंच पुढारलो आहेत का? या अशा केसेसवरनं मला खरंच कळत नाही.
आणि ही आत्ताची गोष्ट आहे, ही 2017-18 सालची गोष्ट आहे.
खूपच म्हणजे रिसेंट.
इंटरनेट आलेलं होतं, लोकं सर्च करू शकतात.
सगळंच.
ही सगळी इन्फॉर्मेशन पब्लिकली अवेलेबल आहे. कोर्टात तुम्ही काही विचारणा केली तर ते सगळे पुरावे तुम्हाला जर काही सेन्सिटिव्ह नसेल तर ते मिळू शकतात.
बरोबर.
पण तरीही हे सगळ्याकडे दुर्लक्ष करणं आणि त्या वर वाहवत जाऊन व्हायलन्स करणं इतक्या मोठं, I think हे व्हायलन्सला मी हरले या पॉइंटला खरंच हरायला होतं की 38 लोकांची काय चूक होती, त्यांनी जीव घातला.
बरोबर.
इतक्या मोठ्या पद्धतीने रस्त्यावर उतरून दंगल करणं का, तर न्यायदेवतेने आपलं काम केलं म्हणून.
येस. बरोबर, की म्हणजे मान्यच नाही आम्हाला, ते आमचे गुरु आहेत किंवा तेच म्हणजे डोळ्यावर पट्टी मारली आहे त्यांनी, काही सांगू द्या न्यायव्यवस्थेनी, पण ते आम्हाला मान्यच नाही. ते आमचे गुरु आहेत तर गुरुच आहेत आणि ते असे करूच शकत नाही. ही मेंटॅलिटी खरंच खूप हानिकारक आहे मला असं वाटतं.
सो येस, ही गोष्ट होती अशा समाजाची. न्यायदेवता डोळ्याला पट्टी बांधून असते असं म्हणतो, पण न्यायदेवतेने डोळस न्याय दिला तरीही आपल्या स्वतःच्या डोळ्यावर पट्टी बांधून अंधानुकरण करणाऱ्या समाजाची ही गोष्ट होती. खरंच विषण्ण करणारी गोष्ट आहे ही, खरंच चिंता वाटणारी गोष्ट आहे. आणि म्हणूनच कदाचित Nagarik Shastra सारख्या चॅनलवर हे होण्याची, ह्या चर्चा होण्याची गरज आहे. अशा प्रकारच्या चर्चा तुम्हाला इतर लोकांपर्यंत पोहोचवायची असतील तर आम्हाला नक्की मदत करा. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगा तुम्हाला अजून कुठच्या केसेसबद्दल बोलायला आवडेल ते. धन्यवाद.